तर बघा मी आता करते मसाले भात. मसाले भातासाठी बघा मी काय काय घेतलंय. कांदा चिरून घेतलाय. माहीला उभा कांदा आवडत नाही म्हणून मी असा कांदा चिरते बारीक. वाटाणा घेतलाय, हिरवी मिरची, कढीपत्ता, टोमॅटो आणि ह्याच्यात अद्रक, लसूण आणि कोथिंबीर कुटून घेतलंय मी. आता मी करते भात. इथं बघा मी भातासाठी तेल तापत ठेवलंय पातेल्यात. तर इथं मी तेल तापत ठेवलंय. तर आता मी टाकणार आहे बघा ह्याच्यात थोडीशी मोहरी. माझा मसाल्याचा डबा पालथा पण होऊ शकतो. तेल तापले बघा चांगलं. मोहरी तडतडली म्हणजे तेल तापले. आता थोडीशी जिरी टाकणार आहे. गॅस कमी करते, पातेलं पातळ आहे आणि पाणी तापवून माहीचं गरम झालंय पातेलं. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकला का लगेचच कांदा टाकून घेणार आहे, नाहीतर ना लसूण आणि ती काय होते फोडणी दिलं की करपून जाते, म्हणून मी आधी कांदा टाकून घेणार आहे. तर बघा आता मी चांगलं परतते आधी. माझं ही पातेलं पातळ असल्यामुळं मला आहे ना असंच करावं लागतंय. वाटाणा आमच्या साऱ्या घरात पळायला लागलं, लय पातळ आहे पातेलं. मी ठेवलंय तरी पण लय दिवसाचं आहे. माईच्या पप्पाने आणलंय ह्याला, पाक सगळी कोण चिमटून गेले पातेलंही, पण मी भात करते ह्याच्यामध्ये. भात करत असते ह्याच्यात. ह्याच्यात बघा गरम मसाला आहे तर वाटून घेतलेला आहे तुम्ही भाजून सगळं. तर ह्याच्यातली थोडीशी पावडर टाकणार आहे मी गरम मसाल्याची भाताला. तर चला आता आपला कांदा पण भाजला, कांदा पण भाजत आलाय, बाजूला सारते. आणि ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर टाकते.
त्या पातेल्यात तांदळाच्या.
माझ्या बाटलीत नव्हतं का?
नको, बाटलीतलं कशाला, तुझं प्यायचं पाणी होते. कोथिंबीर करपत नाही असं केल्यावर, नाहीतर कोथिंबीर करपून जाते लगेचच.
ही बाई पप्पांनी आणले बाटली.
बघा, मस्तपैकी भात आत्ता होतोय आपला. तर इथं मी बटाटा पण सोलून घेतलाय, बटाटा सुद्धा. चला, आता मी टाकून घेते आधी ह्याच्यात. आता हे परतल्यावर आता टमॅटो टाकते सरशेवट. टमॅटो लगेचच बारीकच होतोय म्हणून शेवट टाकते ह्याला. वास सुटला बाई आता भाताचा.
अख्ख्या घरात दिसलाय.
आ?
अख्ख्या घरात वास सुटलाय.
सुटला ना. तर आता आपल्याला टाकायची आहे हळद.
येतंय त्यांना पण भात करायला.
हम्म?
येतंय त्यांना भात करायला.
येतंय की, पण मी माझी रेसिपी टाकते.
काय काय रेसिपी वेगळी असते.
प्रत्येकाचं वेगळं असते रेसिपी. चला, आता मी टाकते थोडासा गरम मसाला. लय नाही टाकत, नाहीतर ह्याने तिखट होतंय लय. टीव्ही लावून. आता तांदूळ टाकून घेते ह्याच्यात. बघा, तर इथं मी तांदूळ आता धुवून घेतलाय. मला टाकायचा आहे तांदूळ, आता मी टाकते इथं. तांदूळच टाकून घेते आधी. झालाय मस्त. आणि आता आम्ही इथं वाढून घेतलाय माहीनं म्या. इथं भाजी आहे शेपूची सकाळची आणि इथं दुसरी भाजी उकळती. आम्ही आता फक्त भातच खाणार आहे इथं दोघीजण. माहीच्या पप्पांसाठी भाजी केलेली आहे, चपात्या पण आहेत डब्यात. तर आता आम्हाला भात खायचा होता म्हणून आम्ही भात केला होता दोघींना. देऊ का थोडा? देऊ? सुटसुटीत झालाय बघा रिकामा हा.
काय चाललंय?
देते की. पप्पाला तर लय आवडतोय भात.
बस. भाजी की.